एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा.
नंदुरबार जिल्ह्यातील प्रथम मानाचे गणपती असलेले दादा गणपती यांच्या विसर्जन मिरवणुकीला ढोल ताशांच्या गजरात सुरुवात. नंदुरबार येथील गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. प्रथम मानाचा गणपती असलेल्या दादा गणपतीचा विसर्जन मिरवणुकीला थाटात सुरुवात झाली. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित व कुमुदिनी गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी तसेच आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी रथ निघण्यापूर्वी आरती केली. नंदुरबारच्या दादा आणि बाबा गणपतीच्या रथांची हरिहर भेट ही या गणेश उत्सव मिरवणुकीच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू असते. दादा गणपतीचा रथ हा शहरातील प्रमुख मार्गावरून फिरल्यानंतर त्यांची जागोजागी भक्तांकडून पूजा अर्चा आरती केली जाते. यासाठी मोठ्या संख्येने भाविक आरती करण्यासाठी येतात. विशेषतः नागरिकांसह महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येते. यानंतर रात्री 9 वाजेच्या सुमारास ही हरिहर भेट अपेक्षित आहे. टिळकांनी गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप देण्याअगोदरपासूनच नंदुरबारचा दादा आणि बाबा गणपतीची सार्वजनिक रूपाने स्थापना झाली आहे. काळ्या मातीपासून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही साच्याविना साकारलेल्या दादा बाबा गणरायाच्या मूर्ती ह्या नंदुरबारकरांच्या आस्थेचे केंद्र असून त्यांना निरोप देण्यासाठी पारंपरिक पद्धतीने नृत्यावर ठेका धरत कार्यकर्त्यांमध्ये जोश उल्हासाचे वातावरण दिसून येते. यावेळी मिरवणुकीमध्ये माजी खासदार डॉक्टर हिना गावित व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी सहभाग घेत नाचण्याचा आनंद घेतला. रथ ओढण्यासाठी पोलीस प्रशासनातील अधिकारीसह सर्व पक्षीय पुढाऱ्यांची व नागरिकांची गर्दी दिसून आली. एकंदरीतच गणपती विसर्जन मिरवणुकीचा उत्साह सर्व गणेश भक्तांमध्ये दिसून येत आहे.
सकाळी 8 वाजता बाहेर निघाला, 9 वाजता आरती आली, मानाची आरती परिवार. त्यानंतर राम भैया रघुवंशी व विजयकुमार गावी साहेब, हिनाताई हे सगळ्यात तिथं आले मंडळाकडे, त्यांनी आरती केली. व गणपती मार्गदर्शन लागली आहे. 9 वाजता मारून मार्गदर्शन लागली आहे. मध्ये सर्व ठिकाणी आरत्या होत आहे. सामूहिक आरत्यांचे आम्ही प्रयोजन केलेले आहे. प्रत्येक चौकामध्ये सामूहिक आरती होते. चौकामध्ये आरत्या होतील सामूहिक व हरिहर 8 ते 9 वाजेच्या दरम्यान आम्ही हरिहर भेट करणार आहे.